नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आचार्य चाणक्यांचे सत्तर विचार तुमचं आयुष्य बदलून टाकतील, नक्की पहा. माशीच्या डोक्यात आणि विंचूच्या शेपटीत विष आहे, पण वाईट माणसाच्या संपूर्ण शरीरात विष आहे. म्हणून वाईट व्यक्ती सर्वात विषारी आहे. मूर्ख लोकांशी वाद घालू नका, कारण असं केल्याने आपण आपलाच वेळ वाया घालवतो. जसं भय जवळ येईल हल्ला करा आणि त्याचा नाश करा. सर्व प्रकारच्या भीतीपेक्षा बदनामीची भीती जास्त मोठी असते. अन्नाशिवाय मौल्यवान दुसरं कुठलंच धन नाही आणि भुकेपेक्षा मोठा दुसरा कोणताच शत्रू नाही. मत्सर अपयशाचे दुसरे नाव आहे. संकटाच्या वेळी नेहमी बुद्धीचीच परीक्षा होत असते आणि तीच आपल्या कामाला येते. एका आंधळ्या व्यक्तीला आरसा देणे व्यर्थ आहे, त्याचप्रमाणे एका मूर्खाला पुस्तक देणे व्यर्थ आहे. इतरांच्या चुकीतून शिका, कारण स्वतःवर प्रयोग करत राहिलात तर अख्खं आयुष्य कमी पडेल. देव मूर्तीमध्ये नाही, तुमची भावना तुमचा देव आहे आणि तुमचा आत्मा तुमचे मंदिर आहे. इतरांसमोर वाका, पण तितकंच जेवढं योग्य आहे, नाहीतर विनाकारण समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढेल. भूतकाळात जे घडले त्यामुळे दुःखी होऊ नका, कारण चिंता आणि बेचैनी सोडून वर्तमान काळाचा सदुपयोग भविष्य सावरण्यासाठी केला पाहिजे. तुमच्या शब्दांची ताकद कधीच तुमच्या आईवडिलांवर वापरू नका. विसरू नका, त्यांनी तुम्हाला बोलायला शिकवले आहे. भाग्य पण त्यांना साथ देते ज्यांनी कठीण काळातही स्वतःच्या ध्येयाची साथ सोडली नाही. फुलाचा सुगंध फक्त वातावरणात पसरतो, पण चांगल्या व्यक्तीचे गुण सर्व दिशांना पसरतात. जर कुबेरानेही आपल्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करण्यास सुरुवात केली असती तर तोही एक दिवस कंगाल बनेल. एखादी व्यक्ती त्याच्या कर्माने मोठी होते, जन्माने नाही. बुद्धिमान व्यक्ती एक पाय उचलल्यावर दुसरा स्थिर ठेवतो. त्याचप्रमाणे पुढचे ठिकाण पाहिल्याशिवाय पहिले स्थान सोडू नका. वडिलांच्या संपत्तीवर काय गर्व करायचा? मजा तर तेव्हा येते जेव्हा संपत्ती तुमची असते, पण गर्व वडिलांना होतो. प्रत्येक मैत्रीमध्ये स्वार्थ लपलेला असतो. स्वार्थाशिवाय मैत्री नाही हे कटू सत्य आहे. एखाद्या व्यक्तीमध्ये एक जरी चांगला गुण असेल तरी त्याचे सर्व वाईट गुण झाकले जातात. कमजोर व्यक्तीशी केलेले शत्रुत्व जास्त त्रासदायक असते, कारण ती व्यक्ती अशा वेळी तुमच्यावर हल्ला करू शकते जिची तुम्ही कल्पना देखील केलेली नसेल. संकटाच्या वेळी जे आपले मदत करतात तेच आपले असतात.
मिठाप्रमाणे कडवट ज्ञान देणारा तुमचा मित्र खरा मित्र आहे, कारण इतिहास साक्षी आहे की आजवर मिठात कधीच किडे झालेले नाहीत. तुमचे विचार व्यक्त करू नका, ते बुद्धिमान व्यक्तींपासून ते लपवूनच ठेवा आणि ते काम करण्याचा दृढ प्रयत्न करत राहा. दुधात मिसळलेले पाणी पण दूध बनते. गुणी व्यक्तीच्या सहवासात दुर्गुणी व्यक्ती पण गुणी होते. नोकराची परीक्षा तेव्हा घ्या जेव्हा तो काम करत नसेल. नातेवाईकाची परीक्षा तेव्हा घ्या जेव्हा तुमच्यासमोर एखादी समस्या असेल. त्याचप्रमाणे मित्राची परीक्षा संकटात आणि पत्नीची परीक्षा आर्थिक संकटात घ्या. माणसाने भूतकाळाचा पश्चाताप करू नये, भविष्याची चिंता करू नये, कारण शहाणी माणसं फक्त वर्तमान काळात जगतात. बुद्धिमान शांत राहतात, शहाणी माणसं बोलतात आणि मूर्ख वाद घालतात. मूर्खाचा आदर त्याच्या घरात होतो. गावाचा प्रमुख त्याच्या गावात आदरणीय असतो, पण विद्वान मात्र जगात कुठेही वंदनीय असेल. जीवनात पश्चाताप करणे सोडा, असे काहीतरी करा ज्यामुळे तुम्हाला सोडणारे पश्चाताप करतील. सुखी जीवनाचे तीन मंत्र. आनंदात कोणतेही वचन देऊ नका, रागात कोणाला उत्तर देऊ नका आणि दुःखात कोणता निर्णय घेऊ नका. नियती तुम्हाला प्रत्येक समस्येमधून बाहेर पडण्याची संधी देत असते. सिंहाकडून शिका. जे काही कराल ते भव्य दिव्य आणि मन लावून करा. दुसऱ्याच्या चुकांमधून शिका, कारण स्वतःच्या अनुभवातून शिकायला जाल तर आयुष्य कमी पडेल. आळशी माणसाचे भविष्य आणि वर्तमान नसते. दुष्ट माणसाच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका, कारण जसा वाघ शिकार सोडत नाही तसा तो त्याचा मूळ स्वभाव कधीच सोडत नाही. कोणाच्या वाईट काळात त्याच्यावर हसण्याची चूक करू नका, कारण काळ नेहमी चेहरा लक्षात ठेवतो. तुमचे जीवन इतके स्वस्त करू नका की कोणीही तुमच्या जीवनात खेळ करेल. तुमचा आनंद तुमच्या शत्रूची सर्वात मोठी शिक्षा आहे. दुष्ट राजाच्या राज्यात न जनता सुखी होते न जनतेचे भले होते. दुष्ट राजा असण्यापेक्षा चांगलं आहे राज्याला राजाच नसावा. कोणतेही काम करण्यापूर्वी स्वतःला तीन प्रश्न नक्की विचारा. मी हे का करतो आहे, त्याचा परिणाम काय होईल आणि हे कार्य कसे यशस्वी होईल. मजबूत मनाला हरवण्याची ताकद कोणातच नाही. साप विषारी नसेल तरी जगण्यासाठी त्याला फुस्स करावंच लागतं. मूर्ख लोकांशी वाद घालणे म्हणजे स्वतःचा वेळ खर्च करणे. एखाद्याकडे शक्ती नसूनही तो मनाने हरत नाही, त्याला हरण्याची ताकद कोणाकडेच नाही. जर तुम्ही दुःखी असाल तर तुम्ही भूतकाळात जगत आहात हे ओळखा.
जर तुम्हाला चिंता सतावत असेल तर तुम्ही भविष्यकाळात जगत आहात हे ओळखा. जर तुम्ही शांत असाल तरच तुम्ही वर्तमान काळात जगत आहात. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कोणाला दाखवत नाही, घरातील गुप्त गोष्टी कोणाला सांगत नाही, पैशाचा अपव्यय करत नाही, आयुष्यात मिळालेला धोका, अपमान आणि मनातील चिंता स्वतःपुरतीच मर्यादित ठेवते. जो उद्योगी आहे तो कधीच गरीब असू शकत नाही. जे नेहमी ईश्वराच्या स्मरणात असतात त्यांना पाप स्पर्श करत नाही. जे मौन पाळतात ते भांडणात सहभागी होत नाहीत आणि जे नेहमी जागृत असतात ते नेहमी निर्भय असतात. मूर्खाकडून प्रशंसा मिळवण्यापेक्षा शहाण्याकडून ओरडा खाणे नेहमीच योग्य असते. अव्यवस्थ राहणारा माणूस ना समाजात सुखी राहतो ना जंगलात. आयुष्यात कोणतेही काम करायला लाजू नका. शब्द हे पण भोजन आहेत. प्रत्येक शब्दाला स्वतःची चव असते. बोलण्यापूर्वी तुमचे शब्द चाखून पहा. जर तुम्हाला नाही आवडले तर इतरांना ते वाढू नका. शहाणी व्यक्ती शहाणपणामुळे शांत बसते आणि मूर्खाला वाटते ती त्याला घाबरून शांत बसली आहे. तुमचं आचरण चांगलं असेल तर तुमचं दुःख कमी होऊ शकतं, कारण मेंदूचा वापर करून तुम्ही अज्ञानाला हरवू शकता आणि माहिती गोळा करून भीतीला संपवू शकता. जीवनात कोणाचे भलं कराल तर तुमचाही लाभ होईल, कारण भल्याचा उलट शब्द लाभ आहे. आणि कोणावर दया कराल तर तो तुम्हाला याद करेल, कारण दयाचा उलट शब्द याद आहे. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहीत तुमच्या नशिबात हेच लिहिले असेल, प्रयत्न केल्यावरच मिळेल. वाईट व्यक्ती आणि काटे यांपासून वाचण्याचे फक्त दोनच मार्ग आहेत. एकतर त्यांना पायाखाली चिरडून टाका, नाहीतर त्यांच्यापासून दूर राहा.
एका राजाची ताकद त्याच्या शक्तिशाली हातात असते, विद्वानाची ताकद त्याच्या ज्ञानात असते आणि एका स्त्रीची ताकद तिच्या सौंदर्य, तारुण्य आणि मधुर वाणीत असते. संसारात सर्वात मजबूत बंधन प्रेमाचे असते, कारण भुंगा कठीण लाकडाचा भुगा करू शकतो, पण तो कोमल कमळाच्या फुलातून जीव गेला तरी बाहेर पडू शकत नाही. ज्याच्यावर तुमचे प्रेम असते तुम्हाला त्याचीच भीती वाटते, कारण प्रेम सर्व दुःखाचे कारण आहे.
प्रेम काय आहे? अशी एक नैतिक मादकता ज्यात डुबून तुम्हाला सर्व काही निरर्थक वाटू लागते, कारण तुमच्यासाठी फक्त आता तीच व्यक्ती महत्त्वाची असते जिच्यावर तुमचे प्रेम असते. कुटुंबावर खूप प्रेम करणाऱ्या व्यक्तीला नेहमीच भीती आणि चिंतेचा सामना करावा लागतो, कारण सर्व दुःखाचे मूळ प्रेम आहे. प्रेम संबंध तुमचे उत्पन्न आणि तुमची पुढची चाल नेहमी गुप्त ठेवा. ज्ञान सर्वात चांगला मित्र आहे, कारण शिक्षणापुढे तारुण्य आणि सौंदर्य दोन्ही कमजोर आहेत.
संसारात नेहमी एकाच स्त्रीवर प्रेम करा जिच्यासोबत तुम्हाला विवाह करायचा आहे. ज्या व्यक्तीला तुमचे मोल नाही त्या व्यक्तीसमोर तुमच्या प्रेमाची कबुली देऊ नका, कारण अशी व्यक्ती तुमच्या प्रेमासोबत तुमच्या भावनाही चिरडून टाकेल. प्रेम आणि मैत्री बरोबरच्या लोकांसोबत करा, कारण राजाकडे नोकरी करणाऱ्याला सन्मान मिळतो, व्यावसायिकासोबत व्यवहार योग्य ठरतो आणि चांगल्या गुणाची स्त्री तिच्या घरात सुरक्षित असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.